राज्यातील ज्या जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण निघाले आहे त्या ठिकाणच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाही. जळगाव जिल्हा परिषदेची निवडणूक देखील अद्याप जाहीर झालेली नाही. त्यामुळे जामनेर पंचायत समिती निवडणूक व जिल्हा परिषदेच्या सात गटातील निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मोठा भ्रमनिरास झालेला आहे. जामनेर तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट यापूर्वीच जाहीर झाले आणि त्यांचे आरक्षण सुद्धा निघाले आहे. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार सात पैकी सहा गटात महिला आरक्षण जाहीर झाले आहे आणि केवळ एक नेरी गट जो आहे तो सर्वसाधारण जनरल असा जाहीर झाल्याने या ठिकाणी पुरुषांना उमेदवारी मिळू शकते असे होऊ शकते. आता पंचायत समितीत जामनेर तालुक्यात चौदा गण आहेत, त्यांचे सुद्धा आरक्षण निघालेले आहे. आता बदलत्या परिस्थितीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण आहे तेच राहते की बदलते हे अद्याप निश्चित झालेले नाही. असे असले तरी ज्या गटात किंवा गणात महिला उमेदवारांना निवडणूक लढवायची आहे अशा महिला उमेदवारांनी आतापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. आता संक्रांत असल्याने बहुतेक महिला उमेदवारांनी आपापल्या पंचायत समिती गणात आणि जिल्हा परिषद गटात हळदी कुंकूचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यामुळे होणार काय की प्रत्येक उमेदवार आपापल्या सोयीनुसार महिला मतदारांपर्यंत पोहोचणार आहे. आता पारधीलाच घ्या, पारधीला मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होत आहे. फत्तेपूरला सुद्धा तसाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला जात आहे. भाजप असो, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असो, राष्ट्रवादी अजित पवार गट असो, शिवसेना शिंदे गट असो किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केली आहे. येत्या काही दिवसात निवडणूक कार्यक्रम जाहीर होईलच, पण तत्पूर्वी हळदी कुंकुवाच्या माध्यमाने म्हणा किंवा तिळगुळ घ्या गोडगोड बोला संक्रांतीच्या माध्यमाने उमेदवार आपापल्या गटात आपापल्या गणात संपर्काला सुरुवात करीत आहेत. तसे पाहिले तर गेल्या दोन वर्षापासून या उमेदवारांची तयारी आहे, मात्र निवडणुकीला होणारा विलंब हा त्यांना अडथळा ठरत आहे.